हे आपण दोन्ही मिक्स केलं आहे दवाई. याच्यामध्ये तीन डबे गेले.
अजून पाणी
मित्रांनो स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपले औषधे टाकायचे आहे आणि औषधं टाकायची ही तिसरी वेळ आहे, कारण की आपण पहिली वेळ टाकली आणि दुसरी वेळ टाकली आणि तिसरी वेळ, तर तिसरी वेळची दवाई टाकायची आहे. आणि दवा कोणती टाकायची ती पण सांगतो. दवा टाकायची आहे एकोणीस एकोणीस आणि त्याच्यामध्ये ह्युमिक ॲसिड, आपले जे काहीतरी ॲसिड येतं ना ते टाकून घेऊ, म्हणजे दोन्ही मिक्स करून नंतर आपली आजची तिसरी वेळ आहे दवा टाकायची. कालचे ते परवाच्या दिवशी टाकायचे होते, पण थोडं मी विसरलो त्याच्यामुळे टाकलं नाही. पण आज आपली औषधं टाकायची तिसरी वेळ आहे, तर दाखवून देतो कसे औषध बनवतात ते. चला मग बघा, इथं मी पाणी घेतलं आहे दोन्ही टपमध्ये, म्हणजे पन्नास लिटरच्या वरतीच असेल. आणि ही छोटीशी बाल्टी घेतली, याच्यामध्ये पहिलं मिक्स करता करणार आहे. हे आहे पावडर फॉर्ममध्ये, ग्रीन ग्रीन दिसतं ते तुम्हाला बघू शकता. हे आदित्य कंपनीच्या एकोणीस एकोणीस दवा आहे आणि ही जी ती आहे ह्युमिक ॲसिड म्हणजे रस, तर ही लिक्विड फॉर्ममध्ये दिसते, ती तुम्हाला दाखवून देतो. आता मी बनवते दवा. तर बघा मित्रांनो, मी एवढं घेतलं, थोडं जास्तच घेणार आहे. पहिला दुसरी वेळ आणि पहिली वेळ होती तेव्हा मी थोडं टाकलं होतं, म्हणजे एक डब्बा भरा. तर बघा हे टाकले, आता दाखवा थोडंसं. हे बघा कसं झालं, एकदम ग्रीन ग्रीन जेव्हा
नांगा आहे पेशी दोरा.
बघा एकदम ग्रीन झाले. तर अजून थोडंच राहिलं आहे, तर आपण हे पण टाकून घेऊ, म्हणजे थोडं ठेवणार आहे.
विराट ते होंगे तर हा होंगेला हा काय बघून जाता काय.
बघा म्हणजे अर्धा असेल एवढं टाकलं. ह्याला थोडं मिक्स करून घ्यायचे आहे. आणि हे जे आहे त्याच्या माप म्हणजे एक बुच टाकायचे आहे. एक बुच एवढं नाही टाकायचे, ते आपले याच्यावर दिलं होतं मला आहे, मी माप बनवून मागितलं होतं की पन्नास लिटरमध्ये तुम्ही एक बुच टाकू शकता. एक बुच म्हणजे किती होईल, बुच नाही तर दोन बुच असेल. तर मी एवढं नाही टाकणार आहे, मला कमीच लागेल. तर बघा असला आहे तो डब्बा. म्हणजे आपल्याला हे जे आहे ना एकोणीस एकोणीस, याच्यामध्ये हे ह्युमिक ॲसिड म्हणजे रस हे मिक्स करून घ्यायचे आहे. बघा आम्ही किती टाकतो आता, एवढे टाकतो, जास्ती नाही.
एकहून कमी. बघा इथे किती काळा काळा झालाय, एकदम काला असा झाला. पहिला ग्रीन झाला. याला थोडं मी मिक्स करून घेतो. बघा काळा काळा झाला. हे आपण दोन्ही मिक्स केलं आहेत. दवाई बनवून घेतला. दूरशी दाखव दूर. बघा हे मिक्स झालं असेल की नाही, थोडं फिरवून घेतो याला हाताने. दूरशी दाखव बघू जास्ती किंवा. बघा एकदम काळा काळा झालंय. बघा तुम्ही हे याला आता मिक्स करू. अजून पण मिक्स नाही झालेला आहे, जास्त थंड लागत आहे. हा मिक्स झालेला आहे. बघा याला आता बरोबर टाकायला लागेल.
त्यांचा पाणी टाक थोडा, ते त्यांचा पण टाक.
थोडं कमी करून घेऊ पाणी, पाणी जास्ती आहे. बघा सरकट टाकायचे आहे. किती डब्बे होतील ते. ह्याच्यात एक डब्बा टाकू आणि ह्याच्यात एक डब्बा. माझ्याकडे मोठा ड्रम नाही, त्याच्यामुळे मी छोटासा टब आहे ना त्याच्यामध्ये टाकून घेतला आहे. बघा म्हणजे ह्याच्यामध्ये तीन डबे गेले आणि ह्याच्यामध्ये तीन डबे. बरोबर अशी दवा बनवली. बघा
आणि आता अजून पाणी होत
बरोबर आहे. थोडंसं कालवड टाकून घेऊ.
टाक. हम्म.
आपला एकदम औषधाचा मिक्सचर झाला आहे, बघून घ्या तुम्ही कसलाच आहे, काळं काळं दिसतंय दोन्ही पण टबमध्ये. आत्ता बघू किती आपल्याला वीस ते तीस एम एल टाकून घ्यायचं आहे प्रत्येक एक झाडाला. बघू आपली जी आहे ती आत्ता तिसरी वेळ आहे औषधं टाकायची. एकोणीस एकोणीस घेतला आणि ह्युमिक ॲसिड त्याच्यामध्ये दोन्ही पण मिक्स करून आज आपल्याला परत टाकायचे आहे. आणि तिसरी वेळ आहे. याच्यानंतर जी औषध असेल ती दुसरी असेल, ती तु तुम्हाला सांगणार आहे दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर ही जी आहे ती दवा टाकून घेतो. पाणी चालू आहे बघा, आत्ता सध्या इथं पाईप लावला आहे मी बघा, तर पाणी चालू आहे, मोटर चालू आहे. तर ठिबकच्या द्वाराने पाणी सगळ्यांना भेटत आहे. तर थोड्या वेळाने थोडी पाणी बंद करून ना पाणी बंद करून ना मग थोडी माती सुकून द्यायची आहे, मग औषधं टाकून घ्यायची आहे. तर आपण दुपारच्या वेळीचे औषध टाकू, असं आता नको, दहा ते अकरा वाजता. तर तर दहा ते अकरा वाजताचा टायमिंग आपण बघू आता, तेव्हापर्यंत थांबू, नंतर आपल्याला औषधं टाकायची आहे. तर आपले जे झाडं झालेले आहे ते दाखवून देतो एकदा मी. बघा आपली दुसरी वेळ झालेली आहे औषध टाकून, म्हणजे झाडाची ग्रोथ जी आहे, वाढ ती एकदम चांगली अशी झालेली आहे बघा. म्हणजे एक फुटाचा काही असा वेल म्हणजे येऊन गेलेला आहे बघा तुम्ही, फुटाव एकदम चांगला आहे, बघू शकता तुम्ही. फर्स्ट टाइम जेव्हा लावलेलं होते ना पूर्ण झाडं एकदम छोटी होती, पण जेव्हा औषधं ह्यांना दिलं तेव्हापासून थोडं ग्रोथ ह्याची वाढली आहे. बघू शकता तुम्ही, ग्रोथ वाढलेली आहे बघू शकता. म्हणजे औषधाचा काहीतरी फायदा झाला झाडांना आणि मला, की लवकर झाडं वाढतील. बघा चांगल्या प्रमाणे झाड असे झालेली आहे बघा, बघा तुम्ही चांगलं अशी झालेली आहे बघू शकता.
जसं ते तुम्हाला मी आता जस्ट दाखवून दिलं, किती एकदम चांगली झाडं झालेली आहेत, एकदम ग्रोथ, एकदम त्याची वाढ म्हणजे एकदम फास्ट आहे. काही दिवसांनी असं पूर्ण ही जागा दिसते ना तुम्हाला ओपन, ते पूर्ण आता मी जस्ट चालत जात आहे, ती माती दिसत आहे, ते पूर्ण झाकून जाईल आणि झाकलीच पाहिजे. आणि झाडांची ग्रोथ म्हणजे वाढ फटाफट अशी झालीच पाहिजे, कारण की जास्त वेळ म्हणजे थांबू नाही शकत. थांबलो तर त्याच्या पाणी आणि दवाई पण वेस्ट जाईल. तर बघा तुम्ही पूर्ण ही जागा दिसत आहे ना, पूर्ण झाकली पाहिजे आणि झाकूनच जाईल. तर ह्यांना काही त्यांना काय असतं की बघा माती म्हणजे जी स्टार्टिंगला होते ना, तिथं खड्डा पडून थो छोटंसं लावलेलं होतं हे रोप, तर माती गेलेली आहे खाली थोडी, बघा तुम्ही. तर माती थोडी अशी भरून घ्यायची, तर आपण माती भरत आहे बघा ऑलरेडी इथे कालच्या दिवशी भरून घेतली बघा माती, त्याला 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 तिथं काही कशी झाडं राहिली ते माती आता टाकत आहे बघा तिकडे बघा. म्हणजे प्रॉपर असं जो वेलाचा खालचा भाग आहे त्याला असं झाकून घ्यायचं, त्याच्याने त्याला जितकं पोषक तत्व असतात ना ते खेचून घेईल आणि सूर्यप्रकाश पडतं का त्याचे श्वसनक्रिया असते ना, फटाफट ताकद घ्यायची अशी आणि प्रक्रिया स्टार्ट होते, जसं काही बघू शकता तुम्ही. पण ह्याला औषधं नंतर टाकू, आता सध्या पाणी चालू आहे थोडं वेळ. चला मग नंतर भेटू अजून थोड्या वेळानंतर.
One hour later.
मित्रांनो आपण सध्या कोणत्या टायमाला शूट करत आहे की सकाळची वेळ होती. सकाळी मी तुम्हाला सांगितलं होतं की आपण आता औषधं टाकू आणि तिसरी वेळ आहे आपली औषध टाकायची. आणि <clears throat> मी सकाळी का नाही टाकले, सकाळी थोडं मला काम होतं त्याच्यामुळे नाही टाकलं. नंतर दुपारी टाकणार होतं आपली औषध, तर दुपारी का नाही टाकू शकला की दुपारी म्हणजे हीट जास्ती असते, हीट म्हणजे ऊन जास्ती असतो, त्याच्यामुळे मी औषध नाही टाकली. आता संध्याकाळ आहे, कमसे कम पाच ते साडेपाच वाजून गेले. आता औषध टाकायचा बरोबर टाईम आहे, एकदम एक्झॅक्ट बरोबर टाईम आहे. तर आता बघू शकता तुम्ही थोडं असं आपला उजेड जो म्हणतात लाईट कमी झालेली आहे. तर आता औषध टाकून घेऊ फटाफट. तर चला मग हे पूर्ण आपले जी तुम्हाला दिसत असेल झाड दिसत का नाही, पण पूर्ण जे जे आहे ना कलिंगडची आपली छोटी छोटी रोपं, त्यांना औषध टाकून घेऊ. आणि औषध टाकायची ही तिसरी वेळ आहे, तर तिसरी वेळ नंतर दुसरी औषध टाकणार आहे. तर चला औषध टाकून घेऊ. तर बघा ही आपली औषध आहे ती एकोणीस एकोणीस आणि ह्युमिक ॲसिड बोलतात ते मी मिक्स केली. त्याच्यामुळे थोडा याचा कलर जो आहे वो आपले तो काळा झालेला आहे. बघा, ह्याच्यात घेऊन जातो आणि टाकतो डब्याने थोडं थोडं, म्हणजे काय मॅक्सिमम पचास एम एल आणि कमीत कमी वीस एम एल टाकू प्रत्येक एक झाडाला. चला मग औषध टाकायची आपली प्रक्रिया स्टार्ट करू. तू आठशे टाक, मी आठशे टाक. थोडं थोडं बघा, आपल्याला एवढी औषध टाकायची आहे, म्हणजे समजा वीस एम एल मॅक्सिमम नाही टाकायची, पचास एम एल, पण वीस एम एल एवढी झाडाला म्हणजे पर्याप्त असते. बघा,
वर होत आहे नाही ते तसे होत का काय नाही.
नाही तर अख्खा मातीत ते पसरायचं. चला आपण पण स्टार्ट करू इथून. बघा, थोडं अशी कच्ची जशी राहिली असं वाटतंय, कच्ची कच्ची. राहून दे, काय मरेल ते पाणीच कत आहे दुपारचे, दवा फवा काय नाही, अख्खं कोण काहीच होय नाही, अशी दुपारची होणार जमते पाणी दे. बघा, आपले ही औषध टाकले ना त्याच्यामुळे किती चांगली अशी लांब झाड म्हणजे वेल झालेली आहे. बघा, ते पण पुढचं आपले वेल. आणि ह्या साईडनी थोडं काय झालं की थोडं ऊन कमी याच्यावर पडतंय, कारण की समोर तुम्ही दिसत असेल थोडं झाड झाड आहे ना, त्याच्यामुळे तर थोडं ऊन याच्यावर कमी पडतंय, त्याच्यामुळे असं झालंय. मित्रांनो, आपण सध्या आपण औषध टाकायचे त्या दिवशीपासून आता किती दिवस झाले सांगतो, तर पाच दिवस झाले आहे. तर पाच दिवसानंतर माझा हा व्हिडिओ लास्टला शूट करायचं कारण काय आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आपण जी औषध टाकली ना त्याचा फायदा झाला का नाही ते तुम्हाला सांगायचं होतं, त्याच्यामुळे मी व्हिडिओ स्टॉप केलेली होती. तर आत्ता पाच दिवस झाले आहे औषध टाकून, तर पाच दिवसानंतर काय कसं आहे ते तुम्हाला मी सांगतो आणि दाखवते थोडं. तर चला झाडाची अवस्था म्हणजे चांगली आहे का बेकार ती तुम्हाला दाखवतो. बघू शकता झाड म्हणजे किती फुटलेलं आहे चांगल्या प्रमाणे. पाच दिवसानंतर बघू शकता, पाच दिवसानंतर कसं झाड झालेलं आहे छोटं छोटं बघू शकता, पूर्णपणे चांगली अशी झालेली आहे. बघा पाच दिवसानंतर अशी झालेली आहे, चांगलं फुटावं आहे. तुम्ही ज्या दिवशी औषध मी टाकत होता त्या दिवशीपासून तर म्हणजे बघा त्या दिवशी छोटी होती झाडं थोडी आणि पाचवा दिवस आहे आज, तर किती चांगली अशी झाडं झालेली आहेत बघू शकता. तर बघू शकता किती चांगली अशी झालेली आहेत झाडं. आपण औषध चांगल्या प्रमाणे टाकून घेतली होती आणि पाच दिवस झालेले आहेत तसं तर. तर चला व्हिडिओला मला एवढंच दाखवायचं होतं, व्हिडिओला इथंच संपू आणि तुम्हाला चांगलं माहिती भेटली असेल की दवा कशी बनवायची आणि कशी टाकायची. तर इथंच व्हिडिओ संपू आता. व्हिडिओ कसा तुम्हाला वाटला, चांगला वाटला असेल तर लाईक करा आणि नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करून नक्की ठेवा आणि बेल आयकन पण दाबा. बेल आयकन दाबल्याने तुम्हाला मी नवीन व्हिडिओ अपलोड केली की लगेच तुम्हाला भेटून जाते. तर इथंच संपू, बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओ, बाय बाय.